हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आता वाजले 8:30. तर रुही चालली शाळेत. रुहीला काय बोलायचं?
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय म्हणताय, बरे आहेत का? आम्ही तर बरे, तुम्ही?
रुही आमची किती छान बोलायला लागली आता. इकडे आमची अहो पण आवरताय. तर 8:30 वाजले, निघायची घाई चालली आमची. घरातलं काम सगळं बाकी आहे, फक्त माझी अहोंनी पूजा केली सकाळी आणि आज आहे गुरुवार. तर चला आता रुहीला शाळेत सोडते आणि आज तसंच म्हणजे केंद्रात पण दर्शनाला जाऊ म्हटलं. तसं तर आता एवढे त्यांना मी रोज जातेच आहे. चला माझ्यासोबत तुमचंही दर्शन होईल. तर रुहीला शाळेत सोडून आले, केंद्रात पण जाऊन आले. केंद्रात काही जास्त काही शूट घेतलं नाही, कारण त्या ताईं त्या रांगोळी काढत होत्या, म्हटलं नको जास्त शूट घ्यायला तिथे, तर थोडंसंच घेतलं. तिला शाळेत सोडलं आणि घरी आले. घरी आल्यावर मस्त गरम गरम गुळाच्या चहाचा आनंद घेते. चहा काय मी जास्त घेत नाही, थोडासाच लागतो, पण आज उपवास आहे म्हटलं तर घेऊ. आणि मला काही खिचडी खायची नाही आहे. खिचडी आता आहे ना म्हणजे मी बऱ्या प्रमाणात बंदच करण्याचा प्रयत्न करते, कारण ती पचनासाठी पण चांगली नसती त्यामुळं. तर आता आहे ना फळं वगैरेच खाणार आहे दिवसभर. तर चला मस्त गरम गरम चहा घेऊन घेते, तुम्ही पण या मस्त चहा घ्यायला. तर ताईंनो माझं भांडे धुणं आवरून झालं आणि बाहेर आहे ना खूप जोराचा असा पाऊस चालू झालाय. नेमका आता 11:15 वाजले, रुईला घ्यायला जायची वेळ झाली आणि बाहेर खूप जोराचा पाऊस चालू झालाय. तर अशी गंमत झाली आहे. आणि आज आहे ना गुरुवार आहे, तर आज मी बनवलंय ज्वारीच्या लाह्या. म्हणजे ह्या लाह्यांचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला आजच्याच व्हिडिओत येणार आहे, म्हणजे जो मी गुरुवारी व्हिडिओ टाकल ना तो, आणि गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला येईल शुक्रवारी. तर ह्या लाह्या मी आज बनवल्या, कारण लाह्यांचं कसं असतं म्हणजे मी कालच्या व्हिडिओत त्याची अर्धी प्रोसिजर दाखवली आणि आजच्या व्हिडिओत प्लस दोन्ही मिळून मी एक व्हिडिओ बनवला. कारण विषय असा आहे की लाह्यांना बनवायला आहे ना ऊन जर असेल तर ज्वारी वाळायला तर लाह्या लवकर होतात, त्यामुळे ऊन नव्हतं, मग त्यामुळं काल त्याचं अर्धी प्रोसेस केली आणि आज अर्धी प्रोसेस केली. आणि नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या मी आत्ता बनवल्या. पण झालं असं की किचन पूर्ण मी क्लीन केलं होतं लाह्या बनवायच्या आधी, पण खूप राडा आणि खूप हे झालं, कारण लाह्यांचं आहे ना खूप किचन उडालं सगळीकडं, त्यामुळं परत सगळा राडा झालाय. तर हा राडा आहे ना मी नंतर आवरल रुईला घेऊन आल्यानंतर, तोपर्यंत आहे ना एक दुसरं काम आहे ते पण करायचं आहे मला. तर चला ह्या लाह्या आहे ना मस्त डब्यात भरून ठेवते, नाहीतर मग त्या सादळून जातील. आणि लाह्या कशा बनवल्या हे तुम्ही ना कालच्या व्हिडिओत बघा, पूर्ण तुम्हाला प्रोसिजर बघायला भेटेलच. कारण नागपंचमीला ह्या ज्वारीच्या लाह्या लागतातच आणि आपण जी घरात ज्वारी खातो ना त्या ज्वारीपासून बनवले. चला आता पुढचं आवरून घेते आणि पटकन रुईला घ्यायला जाते, कारण पावसामुळे ना थोडा जास्त वेळ लागेल, कारण चालणं कसं पटपट होत नाही पावसामुळं. चला.
रुही, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय, बघ बरं काय.
काय? नाया.
ज्वारीच्या लाया.
नाया.
तुला आवडतात का?
हा.
खाऊन सांग मला कशा झाल्यात. छान झाल्या? तुला आवडल्या?
हा.
तू शाळेत होती ना तेव्हा बनवल्या मी.
तेव्हा?
हां, तू सकाळी शाळेत गेली होती ना तेव्हा.
हा.
मग आवडल्या का?
हा.
आमची रुही खाती ज्वारीच्या लाया. आणि आज असं झालं की खूप पाऊस होता ना येतानी, मी तिला घ्यायला गेले तर खूप पाऊस होता.
हा.
तिने घरी आल्यावर तिचं आवरलं आणि
मग माझ्या बाबाची गाडी आई.
हां, रुही येतानी आली गाडीवर, मी आली पायी पायी. घे खाऊन आता, मी माझं आवरते. हां, तर आता वाजले जवळजवळ 1 आणि मी इथं ना पेर कापून घेते. म्हटलं कसं थोडंसं खाऊ, त्यानंतर आहे ना मग आपलं म्हणजे पारायण वगैरे करायला, कारण कसं पारायण करायला बसलं ना तर मग 1.5-1 तासाचा वेळ जातो आणि तेवढ्या वेळात खूप भूक लागून जाईल म्हटलं. आणि रुईला कसं थोडंसं खेळवायचं वगैरे असतं ना, मग ते आधी करून घेत असते, त्यानंतर मग माझं म्हणजे पारायण वगैरे कसं निवांत होतं ते, त्यामुळे नाही तर थोडंसं मी फळं खाऊन घेते. तर चला, तर आता वाजले जवळजवळ 2:30 आणि इथं मी बसले पूजा करण्यासाठी. तर कसं आपल्याला स्वामीचरित्र वाचायचं आणि पूर्ण म्हणजे जेवढी आपली सेवा असते ना ती करण्यासाठी थोडासा वेळ जातोच, त्यामुळे ना निवांत वेळ काढून आणि बसायचं असतं. तर इथं ना माझं आहे ना बसले आता मी पूजेला, तर अगरबत्ती लावून घेतली, दिवा लावून घेतला आणि रुईचा थोडासा अभ्यास घेतल्यानंतरच मी पूजेला बसले, कारण कसं नंतर ती झोपी जाते आणि झोपली ना मग जरा तिला बरं वाटतं. तर इथं बघा मस्त अशी पूजा करून घेतली मी, हळद कुंकू लावून आणि गणपतीची पूजा करून घेतली. आपण कसं गणपतीची पूजा करतोच कुठलीही पूजा सुरुवात करण्याआधी, तर इथे ना पूजा करून घेतली. आणि मी ना डोक्यावरती पदर घेतला, डोक्यावरती पदर आहे ना शक्यतो करून काय राहतच नाही, तो पडून जातो, तरी पण मी घेण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे कुठं कसं आपण कुठलंही पारायण करत असो द्या, तर डोक्यावर पदर हा पाहिजेच. तर इथं मी केली स्वामीचरित्र वाचायला सुरुवात. तर संपूर्ण पूजा आहे ना मी काही तुम्हाला दाखवत नाही आणि मी ना आता पूजा पण मांडत नाही घट वगैरे, कारण कसं एक ताई मला म्हटल्या होत्या की घट नाही मांडला तरी चालेल आणि मी केंद्रात पण विचारलं, त्यामुळे घट आता मी प्रत्येक गुरुवारी काय मांडत नाही. तर ताईंनो माझं पारायण झालं, त्यानंतर अहो आले, मग त्यांचं चहा पाणी वगैरे झाला आणि ते गेलेत आता रुईला घेऊन इथं ग्राउंडमध्ये थोडंसं खेळायला, कारण आता पाऊस वगैरे काही नाहीये. तर म्हटलं तिला घेऊन थोडंसं ग्राउंडमध्ये जा, कारण मुलं कसं सारखं घरात राहून राहून कंटाळतात त्यामुळं. आणि मी इकडं स्वयंपाक करून घेतला, तर मस्त अशी मठाची डाळ केली आहे आणि बाजरीच्या भाकरी केल्या आहे. आणि आता प्रसादासाठी ना शिरा बनवणार आहे, आपण जो गोड रवा म्हणतो ना तो बनवणार आहे. तर तूप टाकून घेतलं आणि त्याच्यात आहे ना आता हा रवा टाकून आणि रवा चांगला भाजून घेणार आहे.
तसं तर हा रवा आहे ना भाजलेलाच आहे, थोडा थोडा मी मागे भाजून ठेवला होता, पण आता कसं तुपात चांगला भाजून घेऊ म्हटलं. रवा तुपात भाजला की मग शिरा अगदी चवदार होतो. रवा चांगला तुपात भाजून झाला आणि त्यानंतर पाणी टाकते. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे. 1 कप रव्यासाठी ना मी 2 कप पाणी टाकत असते आणि जर लागलंच तर मग वरतून 1-2 चमचा असं ॲड करत असते. जास्त काही पाणी टाकत नाही, कारण कसं साखर टाकल्यावर आहे ना रवा व्यवस्थित होऊन जातो आणि खरं तूप आहे ना जास्त असेल ना तर रवा असा मऊसूत होतो. तर इथं मी व्यवस्थित असा रवा करून घेते. तर ताईंनो इथे ना प्रसाद बनवून घेतला आणि वाटीमध्ये ना प्रसाद असा व्यवस्थित ठेवून घेतला. आपण जसं वाटीने प्रसाद टाकतो ना तसं टाकू म्हटलं तर वाटीच्या आकारामध्ये ना बरोबर पडतो तो. तर ताईंनो डाळ भात काही केला नाही मी, परत तुमच्या कमेंट येतील. पण विषय असा आहे की अहो नाही जास्त सफेद भात आवडत नाही आणि मलाही आवडत नाही, त्यामुळे ना डाळ भात शक्यतो मी म्हणजे टाळण्याचा प्रयत्न करते, जास्त काही बनवतच नाही, कारण केला तरी तो टाकून द्यावा लागतो, मग खाणार एकदम एक एक दोन दोन घास इतकाच होतो आणि तो काही मग आता करत बसत नाही. कधी कधी करते मी, मूडवर गंमत आहे, अहो ना विचारून त्यांना जर खायचं असेल ना तेव्हाच डाळ भात होतो. खिचडी भात जास्त आवडतो, त्यामुळे खिचडी भात आमच्या घरात जास्त होत असतो, म्हणजे दिवसाआड जरी म्हटलं तरी चालेल, पण सफेद भात आहे ना एकदम कमी होतो. तर इथं बघा मी मस्त नैवेद्याचं ताट बनवून घेतलंय. आता वाजले होते जवळजवळ 7 आणि ना तुळशीपाशी दिवा लावायचा माझा राहिला होता. स्वामींपाशी दिवा आहे ना दुपारपासून चालूच होता, पण तुळशीचा दिवा म्हटलं आधी आता पेटून ठेवते, नंतर लावता येईल. आणि इथं मी देवाला नैवेद्य दाखवून घेतला. कसं जे असेल ना ते मी देवाला नैवेद्य दाखवते, असं काही वेगळं बनवलंच पाहिजे असं माझं काही नाही आहे, कारण कधी कधी कसं आपल्याला जमत पण नाही वेगळं काही बनवायला. तर ताईंना आमचे जेवणं झाले, त्यानंतर आहे ना किचन पूर्ण क्लीन करून झालं, सर्व काही आवरलं. आणि आता आहे ना बाहेर थोडा थोडा पाऊस चालू आहे, तर आज सकाळी धुतलेले कपडे काय वाळलेले नाही आहेत, तर म्हटलं ते कपडे ना घरात आणून आणि फॅन खाली दोरीवरती टाकू. मी घरात ज्या दोऱ्या बांधल्या ना तर त्याच्यावरती टाकते आता, कारण कसं ते कपडे पण ते कपडे वाळणं गरजेचं असतं, जर नाही वाळले ना तर मग खूप वास येतो. तर ते कपडे आधी टाकते आणि त्यानंतर आहे ना मग तुमच्याशी बोलते. तर आता घरातले सगळे कामं आवरलेत आणि आता आहे ना मला व्हिडिओ एडिटिंग करायचे, जे की माझं शेवटचं राहिलेलं काम आहे. आणि आज आहे ना माझे केस असे तुम्हाला चेप्पे चेप्पे दिसत असतील, पण तर रात्री झालं असं की मी रात्री लावलं तेल आणि आज गुरुवार हे लक्षात नव्हतं, तेल लावलं म्हटलं उद्या केस धुवू, पण विषय असा झाला की म्हणजे नंतर लक्षात आलं की गुरुवारी केस धुवायचे नाहीत. मागं एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की गुरुवारी केस धुत जाऊ नका, फरशी पुसत जाऊ नका. तर म्हटलं गुरुवारी केस धुवायचे नाही आहेत, मग कशाला धुवायचे बुवा असं.
खूप आपल्याला इमर्जन्सी असतील तेव्हा धुतल्याचं चालतील, पण आता एवढं काही इमर्जन्सी नाही आहे. तसे तर मी रविवारी केस धुतलेले होते, म्हटलं जाऊ दे शुक्रवारी धुऊ, पण विषय असा झाला की उद्या आली नागपंचमी. नागपंचमीचे आमच्यात तरी केस धुत नाही. मला कधीच माझ्या आईने नागपंचमीच्या दिवशी केस धुवून दिले नाही, कारण म्हणतात की बुवा म्हणजे नागाच्या तोंडात केस जातात वगैरे, असं बऱ्याच चालीरीती आहेत, त्या काही मला एवढ्या काय माहीत नाही, पण केस काय मी उद्या धुणार नाही. त्यामुळं आज आणि उद्या माझ्या केसांना असंच तेल तुम्हाला लावलेलं दिसेल. तर कालच माझ्या लक्षात नाही की उद्या गुरुवार आहे, नाही तर मी रात्री तेल लावलंच नसतं. शक्यतो मी आगल्या दिवशी लावते आणि दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकत असते. पण जाऊ दे आता ह्यावेळेस 2 दिवस एक्स्ट्रा तेल राहील. आणि केसांना तेल जर लावलेलं असलं पूर्ण चेपे चेपे होतात आणि ना पूर्ण असं इथं म्हणजे भांग असा दिसतो, कारण इथले केस आहे ना मागे खूपच गळून गेले. तर आता गळायचे बऱ्यापैकी कमी झालेत, काही गोष्टी करते मी त्याच्यामुळं. तर चला आता बाहेर कुत्र्यांचा पण आवाज येतोय, पाऊस पण चालू आहे, घरातलं सगळं आवरलंय, रुही झोपली आहे, जवळजवळ 9:45 वाजलेत. मला पण एडिटिंग करायचं आणि झोपायचं. एडिटिंग आता थोडंच करणार आहे, कारण आहे ना जेव्हापासून मी थोडीशी लवकर जेवायला लागले ना तेव्हापासून आहे ना म्हणजे माझं ते रुटीन सेट झालंय की लवकर जेवण करायचं, घरातलं आवरायचं आणि 10 ते 10:30च्या दरम्यान ना मला झोप लागतीच. तर जर त्या दरम्यान झोपलं नाही ना मग किती उशीर झाला तरी झोप लागत नाही, त्यामुळं त्या वेळेला झोपावंच लागतं. तर चला आता हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आजचा व्हिडिओ छोटासाच होईल तर तुम्ही समजून घ्या. तर चला मग ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट, काळजी घ्या.